नमस्कार मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या दर्शकांचं मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असणाऱ्या दर्शकांना चॅनलला सबस्क्राईब करण्याची विनंती. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे, म्हणजेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती जाहिरात 2025 याकडे. आज आपण एकूण 3 जाहिरातींविषयी माहिती पाहणार आहोत. सर्व पदे ही शासनमान्य असून अंशतः अनुदानित व पूर्णतः अनुदानित आहेत. यामध्ये जाहिरात क्रमांक 1 जर आपण पाहिली तर ती आहे भारतीय जैन संघटना पुणे या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थेची. एकूण 25 पदांसाठी संस्थेने जाहिरात प्रसिद्ध केलेली असून यामध्ये एकूण 7 पदे ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आहेत. यात एकूण 7 पदांपैकी 3 पदे ही कनिष्ठ लिपिक पूर्णवेळ 100% अनुदानित पदांसाठी आहेत, तर 5 पदे ही प्रयोगशाळा सहाय्यक पदांची आहेत. एकूण 25 पदांपैकी 12 पदे ही शिक्षक व विशेष शिक्षकांची असून 6 पदे ही कनिष्ठ महाविद्यालयाची आहेत. दिनांक 30 मे 2025 ही अर्ज करण्याची अंतिम मुदत असून अर्ज हे ऑफलाईन स्वरूपात संस्थेच्या कार्यालयात जमा करावयाचे आहेत. सविस्तर माहिती ही आपण संस्थेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. संबंधित वेबसाईट मी आपणास आपल्या कमेंट बॉक्समध्ये उपलब्ध करून देत आहे. आता जाहिरात क्रमांक 2 ही आहे ज्ञानमाता विद्यालय व ज्युनियर कॉलेज संगमनेर येथील. एकूण 2 पदांची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली असून यात एक पद हे शिक्षकेतर कर्मचारी ग्रंथपाल पदासाठी व एक पद हे शिक्षणसेवक MA B.Ed Marathi यासाठी आहे. अर्ज हे पोस्टाने अथवा समक्ष 8 दिवसाच्या आत सकाळी 9 ते 2 या वेळेत स्वीकारली जातील, ते देखील संस्थेच्या कार्यालयात. जाहिरात क्रमांक 3 ही ग्रामविकास शिक्षण संस्था रवी छत्रपती तालुका पारनेर येथील असून कनिष्ठ लिपिक या पदासाठी संबंधित जाहिरात ही निघालेली आहे. संबंधित पद हे अनुसूचित जाती म्हणजेच शेड्यूल कास्ट या पदासाठी या प्रवर्गासाठी राखीव असून संबंधित आपणास तिथे अर्ज करावा लागेल. अशा प्रकारे आज आपण तब्बल 3 अनुदानित शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीविषयी माहिती जाणून घेतली. अशाच नवनवीन प्रकारच्या जाहिराती पाहण्यासाठी आपल्या या व्हिडिओला आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर व लाईक करा, हीच आपणास कळकळीची विनंती. धन्यवाद. असंच प्रेम आपल्या चॅनलवर असू द्या, हीच आर्त हाक.